ahmednagar शहरातून विवाहितेचं अपहरण झाल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका विवाहितेचे अहमदनगर शहरातून अपहरण करून 6 जणांनी तिला बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील धानोरा या ठिकाणी एक दिवस डांबून ठेवल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी विवाहितेनं दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात या 6 जणांविरोधात अपहरण, मारहाण आदी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. कालिंदा साबळे, मालन गायकवाड, सुलोचना गाडे, पोपट खुडे, प्रशांत खुडे, भीमराव आढागळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहे. तर यातील फिर्यादी विवाहित महिला ही श्रीगोंदा तालुक्यातील एका गावची रहिवासी असून सध्या अहमदनगर शहरातील सावेडी उपनगरात भाडोत्री बंगल्यात एकटीच राहते. त्यांचे पती कामानिमित्त मुंबई येथे आणि 2 मुली वडिलांकडे आष्टी तालुक्यातील एका गावात राहतात. फिर्यादी विवाहित महिला नगरमध्ये एका ठिकाणी मजुरीचं काम करते. त्या सोमवारी सायंकाळच्या सुमारास सध्या राहत असलेल्या सावेडी उपनगरात होत्या. त्यावेळी तेथे कालिंदा साबळे, मालन गायकवाड, सुलोचना गाडे, पोपट खुडे, प्रशांत खुडे, भीमराव आढागळे हे सर्वजण आले आणि त्यांनी फिर्यादीला शिवीगाळ, दमदाटी करत मारहाण केली. रिक्षातून नगर शहरातील चांदणी चौक येथे आणि तेथून टेम्पोतून धानोरा येथे नेलं. तेथे गेल्यावर सर्वांनी पुन्हा त्या महिलेला मारहाण केली आणि बळजबरीने भीमराव आढागळे यांच्या घरात डांबून ठेवलं. दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारच्या सुमारास कालिंदा साबळे हिनं फिर्यादीला घराच्या बाहेर काढत नगर येथील माळीवाडा बसस्थानकावर आणलं आणि त्यानंतर फिर्यादी महिला तोफखाना पोलीस ठाण्यात आली आणि त्यांनी घडलेला प्रसंग सांगितला. त्यानुसार पोलिसांनी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.